मी माजीद अलीम साहेब बागवान, राहणार नळेगाव, हल्ली मुकाम हिंदुस्तान कॉलनी उदगीर येथील रहिवासी असून माझे आजोबा पाशा नबीसाब बागवान यांनी नळेगाव येथे तालुका चाकूर येथे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सात एकर एक गुंठा जमीन खरेदी केलेली होती. ती जमीन खरेदी खता आधारे प्रकाश पेन्सलवार यांच्याकडून घेण्यात आली. ती आज तगायत ती जमीन आमच्याच ताब्यात आहे. परंतु प्रकाश पेन्सलवार यांचे दोन मुली होते, संगीता आणि उमा अशा या दोन मुली होते. त्या मुली दोन हजार पाचमध्ये जिल्हा लातूर न्यायालय येथे दोन हजार पाचमध्ये अपील दाखल केला. तो अपील वा वारसाचा वारसा वाटणीचा अपील होता. तो त्याचा निकाल दोन हजार सातमध्ये लागला. तो निकाल लागल्यानंतर त्यांनी दोन हजार अठरामध्ये त्या निकालासंदर्भात काहीच केलेले नाही. दोन हजार सोळामध्ये माझे आजोबा वारले. दोन हजार सोळामध्ये माझे आजोबा वारल्यानंतर दोन हजार अठरामध्ये त्यांनी वारसाप्रमाणे ताबा मिळा वारसा वाटणीप्रमाणे ताबा मिळण्यात यावा असे लातूर न्यायालय येथे अर्ज दाखल केलेले आहे. तो अजून प्रलंबित आहे. परंतु तो निकाल दोन तो अर्ज दोन हजार अठरामध्ये त्यांनी लातूर न्यायालय येथे दाखल केल्यानंतर आम्हाला या संदर्भात माहिती भेटली. दोन हजार पाचमध्ये जेव्हा त्यांनी अर्ज दाखल केला होता त्यांनी आम्हाला कसलीच माहिती त्याची मिळू दिली नाही, कारण त्यांनी समसावर बनावट सह्या करून बनावट साक्ष तयार करून त्यांनी आम्हाला त्या संदर्भात कसलीच माहिती मिळू दिलेली नाही. आम्हाला दोन हजार अठरामध्ये त्यांनी वा वारसाप्रमाणे वाटणी होऊन ताबा मिळण्यात यावा याचा अर्ज लातूर जिल्हा न्यायालय येथे दाखल केल्यानंतर आम्हाला त्या संदर्भात माहिती भेटली. नंतर आम्ही लातूर जिल्हा न्यायालय येथे जो आमचा विलंब झाला होता त्या संदर्भात आम्ही विलंब अर्जासोबत अर्जही दाखल अर्जही दाखल अपीलही दाखल केला. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये आमचा विलंब माफ झाला. दोन हजार चोवीसमध्ये विलंब झाल्यानंतर आमचे अपील रजिस्टर झाले. रजिस्टरमध्ये नोंद झाली रजिस्टरची. त्यानंतर आमचे विलंब माफ झाल्यानंतर प्रकाश पेन्सलवार यांचे मुलं प्रकाश पेन्सलवार यांची मुलं बालाजी पेन्सलवार यांनी बेकायदेशीररित्या आमच्या शेतामध्ये ये जा करत होते, अजूनही ये जा करत आहे आणि आम्हाला वारंवार धमक्या देणे, वारंवार दबाव निर्माण करणे आणि दहशत निर्माण करणे यांचे चालू आहे. तरी त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसच्या जून महिन्यामध्ये पोलीस संरक्षणासाठी अर्ज केले आणि मीही पोलीस संरक्षणासाठी अर्ज केले, परंतु माझ्या अर्जाची कसली परिस कसली प्रतिसाद भेटत नाही. प्रकाश बालाजी प्रकाश पेन्सलवार यांनी पोलीस प्रशासनाकडे एस पी ऑफिस लातूर येथे अर्ज केले आणि त्यांनी संरक्षण मागितले. संरक्षण माहि बेकायदेशीररित्या संरक्षण मागितले. त्याला पोलीस प्रशासन आज बेकायदेशीररित्या संरक्षण देत आहे. माझ्या अर्जाची कसलीही अंमलबजावणी होत नाही त्या ठिकाणी. तरी माझी एस पी ऑफिस आणि चाकूर ऑफिस येथे कळकळीची विनंती आहे की माझा प्रतिसाद देऊन मला संरक्षण द्या, ही नम्र विनंती.